नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला गुलकंद आणि खोबऱ्याचे मोदक बनवून दाखवणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये 1 कप भर दूध घातलं आहे. दूध मी गरम करून थंड करून घेतलं आहे, तर तुम्ही डायरेक्ट कच्चं दूध वापरू शकता. यामध्येच पाव कप साखर घालायची. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. एकदा मिक्स करून घ्यायचं. आता हा पॅन आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे. तर गॅसवरती पॅन ठेवल्यावर एकसारखं असं हलवत राहायचं. ही साखर वितळेपर्यंत आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. दूध आपल्याला अजिबात आटवायचं नाही. मोदक बनवायला फक्त 10 मिनटं लागतात. अगदीच घाई गडबड असेल अशा वेळेस तुम्ही हे मोदक बनवू शकता. दुधामध्ये आता साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता यामध्ये आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. तर बघा, हे कोकोनट कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी इझिली मिळतं. आता हे डेसिकेटेड कोकोनट 2 कप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. तुमच्याकडे जर हे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा पाटचा भाग काळपट असतो तो काढून टाकायचा आणि बारीक किसणीने खोबरं किसून घ्यायचं. हे कोकोनट दुधात घातल्यावर आता गॅसची फ्लेम मंद करायची आणि असं एकसारखं हलवत राहायचं. अगदीच 3-4 मिनिट झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता खोबऱ्याने पूर्णतः दूध शोषून घेतलं आहे. हे मिश्रण परतवताना थोडंसं कोरडंच करायचं आहे, एकदम ओलसर असं ठेवायचं नाही. आता तयार मिश्रण आपण थंड करायला ठेवूयात. यानंतर आता गॅसवरती एक छोटीशी कढई ठेवली आहे. यामध्ये अर्धा चमचा बडीशेप घातले. आता ही बडीशेप 1 मिनिटभर आपल्याला थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची. छान अशी बडीशेप मिनिटभर थोडीशी अशी कडक करून घेतली तर ही काढून घेऊयात. आताच याच पॅनमध्ये पाव चमचा तूप घातलं आहे. तूप थोडंसं गरम झाल्यावर यामध्ये मिक्स ड्रायफ्रूट्स घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता. तर यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता, मनुके आणि अक्रोड घेतलं आहे. तर हे सर्व मी बारीक कट करून घेतलं आहे. खमंग असे ड्रायफ्रूट्स तुपावरती 2-3 मिनटं परतून घ्यायचे. तुपात ड्रायफ्रूट्स भाजल्यामुळे याची चव देखील खूप छान लागते. तर आता हे थंड करून घेऊयात. भाजलेले साहित्य थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. मोदकाच्या मिश्रणाला छान असं बाइंडिंग येण्याकरता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यातच 1 चमचाभर डेसिकेट कोकोनट घालायचं, यामुळे हे मिश्रण छान असं वाटलं जाईल. तर आता हे थोडंसं जाडं भरडंच असं वाटून घेऊया. वाटलेले ड्रायफ्रूट्स आता याच कढईमध्ये मी काढून घेते. आपण या मोदकांमध्ये मावा, खवा किंवा मिल्क पावडरसुद्धा वापरलेली नाही, त्यामुळे आपल्याला हे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये आता 1 मोठा चमचा खसखस घालूया. 1 मोठा चमचा तुटी फुटी घालायची. आपण गुलकंद मोदक बनवतोय त्यामुळे 1 मोठा चमचा यामध्ये गुलकंद घालायचा.
आता हे सर्व साहित्य एकत्र असं मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला गुलकंद मोदक नसेल बनवायचे, प्लेन मोदक बनवायचे असेल तर गुलकंदऐवजी तुम्ही खजूर घालू शकता. खजूर थोडंसं तुपात परतून घाला. बनवलेलं ड्रायफ्रूटचं मिश्रण या डेसिकेटेड कोकोनटमध्ये घालून छान असं आता मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण खवा ना मावा ना मिल्क पावडर किंवा जास्तचं दूधसुद्धा वापरलेलं नाही, तरी देखील याला छान असं बाइंडिंग आलं आहे. आता लगेचच याचे मोदक बनवून घेऊयात. मोदक बनवायला मी असा मध्यम आकाराचा साचा घेतला आहे. तुम्ही कुठल्याही साच्याने याचे मोदक बनवू शकता. तर इथे दाखवल्याप्रमाणे असं हे मिश्रण दाबून दाबून यामध्ये भरायचं. मोदक बनवताना साच्याला तेल किंवा तूप लावण्याची गरज नाही. अगदी अलगद मोदक हा साच्याच्या बाहेर निघतो. मोदक छान दिसण्याकरता तुम्ही पिस्त्याचे कापसुद्धा याला वरती लावू शकता. तर आता हा मोदक तयार झाला आहे. आपण एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. आता अजून एक मोदक तुम्हाला मी बनवून दाखवते. मोदक छान दिसण्याकरता यातीलच तुटीफुटी ह्या साच्यावरती मी ठेवून घेतली. यातील थोडंसं मिश्रण साच्यावरती दाबून घ्यायचं आणि हा साचा बंद करायचा. आता या मोदकाच्या साच्यामध्ये जेवढं मिश्रण बसेल तेवढं अशा पद्धतीने दाबून दाबून भरून घ्यायचं. साईडला असलेले एक्स्ट्रा मिश्रण काढून टाकायचं. मोदक खालच्या साईडने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पटकन असा हा सुंदर आणि सुबक मोदक आपला तयार झाला आहे. तर सेम पद्धतीने उरलेले मोदक देखील मी बनवून घेते. बनवायला खूप सोपे आहेत. अगदीच 10 मिनिटात हे मोदक बनवता येतात. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.